ए गाबरा झोप ना, काय रे गाबरा झोपा ना, काय तुम्ही नाही आयटम नाही काय, तुम्हाला तरी जागे राहिले तुम्ही. हे बघ आहे.
साई बाबा की साई बाबा की बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
गाईज गुड मॉर्निंग सर्वांना, साईराम. तर
साईराम, ओम साईराम.
इकडे इकडे मी पण आहे ओमकार दादा. हा हा.
तर आजचा आहे आमचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी सुरुवात झालेली आहे तिवारपाडापासून. तर आता वस्ती कुठं आजची?
नाश्ता पहिले नाणे घाटमध्ये.
पहिले नाणेघाटात नाश्ता होईल.
वस्तीचा काय एवढं माहित नाही आपल्याला.
वस्तीचा का माहीत नाही आहे, जसं आम्हाला भेटेल ब्रेकिंग न्यूज तसं आम्ही तुम्हाला सांगत जाऊ. तर ब्लॉग
आणि हा बघा, ह्याच्या चुकीपायी आम्ही झेंडा घेतलेला आहे, हे विसरू नका.
तर आता आम्ही चालतोय शिर्डीच्या वाटेला. तर पुढे खूप अंधारी बघू शकता तुम्ही.
पुढे खूप अंधार आहे, काहीच दिसत नाही.
तर पुढे गेलेली आहे पालखी. लाचा झेंडा वगैरे ठेवला ना ओंकारला, ना ओंकार?
तर गाईज, या आदित्यपायी मला लाचचा झेंडा घ्यावा लागला, कारण की का आपलाच भाऊ आहे ना, आपलाच भाऊ असा असतो, बाकीचे चांगले असतात.
हां. तर तर आता आम्ही निघतो पुढं, तर भेटू तुम्हाला नंतर.
ओम साई.
तर काही साई भक्तमध्ये थांबलेले, आम्हाला पाणी दिलेलं आहे. तर आता आम्ही चाललोय, आता आम्ही आहेत नाणेघाटामध्ये. तर तुम्ही नाणेघाट चढतोय आम्ही.
नाणेघाट चढतो.
आता पुढं आमचा नाश्ता होईल, मग त्याच्या पुढं आम्ही अजून पुढं पुढं जाणार.
तो बोल, सकाळी काही काम नाही का तुला?
आणि हा बघा, हे जॅकेट बिकेट मला सांभाळायला ठेवलंय.
आता काय करणार, भाव आहे ना त्याचा बारका
झेंडा तुम्ही घेतलेला.
हा भाऊ आहे, जिथून निघलो तिथून जॅकेट सांभाळायला दिला का, आहे का नाही?
आहे का नाही? तर आम्ही तुम्हाला आता भेटू नंतर. तर काही पालखी गेले पुढं, पण आता
आता आम्ही थोड्याच टाइमात पोचू नाश्त्याला. नाश्ता करू, आंघोळ करू आणि आमच्या आम्ही पुढच्या वाटेला आता चालत राहू.
या दादाबाई झाला झेंडा लाचचा घेतला त्या बाबांकडून, म्हणून ह्याच्यापायी झाला.
तर काही व्ह्यू बघू शकता समोरचा नाणेघाट आहे ना, नाणेघाट बघू शकता तुम्ही.
नाणेघाट येणार आता पाच ते दहा मिनिटामध्ये.
पोचू आम्ही. तर व्ह्यू बघू शकता तुम्ही इथे.
खूप सुंदर.
तर गाडी नाश्त्यासाठी थांबवली होती, बघू शकता इथे. गाई सकाळचा नाश्ता.
आता आम्ही वडेपाव खाणार.
हा एवढं तेच वडेपाव खाल्ले, आता नंतर संत्री. दादा सोल ना पटकन, काय ते टाइमपास करायला लावला तुम्ही.
दादा संत्री
तर पालखी तर नाश्त्यासाठी थांबलेली बघू शकतो इथं माणसं. काय बोलता? गाड्या बघा त्या. तर काही मी विश्रांतीसाठी थांबलेलो, जरा दम लागलेला. संत्रे आणले दादानी, सरांनी.
आमच्या सराई संत्री दिलेली आहे, आम्ही सोललेली आहे. आमच्या दादाही सोलली. सर दादा दाखवा.
दादांना बघू शकता, यांनी सोललेली आहे संत्री. इकडे झेंडेवाली माणसं बघू शकता.
आणि ते दादा बघा कसे खातात. तो बारीक मुलगा तिकडे बसलेला आहे.
दादा संत्री खाल्ले ना?
नाही नाही, त्याला नाही पाहिजे.
नाही पाहिजे बघा बाय. तर गाडीचं जेवण बनवायला घेतलं आहे बघू शकता.
हॅलो,
इथं मटर सोलायला घेतलंय बघू शकता.
हा आई दे, आई देणार रे बोलली. हा बोलली मला, मी देते.
इथं जेवण बनवायचं काम चालू आहे. हा मी मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं का तुझ्या?
सो गाईज बघा आता ही पोरं चार चार पापड खातील.
चार चार पापड
झोपून उठलेली आहेत. काही जण चालल्यात, पण जे नाही चालल्यात ते पण चार चार पापड खातील.
चल. कमी पापड का, जेवढा जाईल तेवढाच खा. हा तेच. हा तर जेवणाची वेळ झालेली आहे बघू शकता तुम्ही. दादा आपण हॉटेलमध्ये नाही आलो, आपण आलोय साई खाली बस. काय असं करतो तू?
याला दाखव पहिले, याला दाखव.
त्यांनी तीन पापड घेतले, ते दोन ठेवले काय, एक ठेवला, तीन पापड घेतले त्याने. ओमकार
तुला पालखीचा जेवायला असून हॉटेलमधला जेवायलाच पाहिजे का? तू हॉटेलमध्ये जेवायला येतो काही?
सांग त्याला. तर काय चालून चालून काम पच्चीस झालेलं आहे आमचा बघू शकता इकडे. तर आता डोंगरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही इकडे. डोंगर चढायला लागला आपल्याला नाही का एक दिवस, नाही का डोंगर चढायला लागेल.
हो नक्की.
तसंच चालून चालून साई भक्तांनी विश्रांती घेतली आहे चहा चहासाठी बघू शकता चहा, इकडे बिस्किट, इकडे बघू शकता साई भक्त चहा पिण्यासाठी थांबलेले आहेत.
या
तर गाईज आमच्या साई भक्तांना चहा पाहिजे होता म्हणून आम्ही त्यांना चहा घेऊन आलो. किती दोन किलोमीटर पाठीमागं. हे बघू शकता बॉटल फाडून चहा घेतलाय. तर एवढं तर तुम्ही ऍक्टिव्ह येणार.
शंभर टक्के दादा. दादा आम्हाला पाणी नाही भेटला न बोलतात पालखी सांभाळा.
हा
आज आम्ही पालखी सांभाळू का अशी?
अरे बाटली घे ना पाडून एकदा एका.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची. घेऊन या पंचारती करू बाबांचे आरती, साईंची आरती करू बाबांची आरती. उठा उठा ओ बांधवा, ओवाळू हर माधव. साई राम माधव, ओवाळू हर माधव. करुणी मावर साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक जागा. पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याव याव अवघे जन, करू बाबांचे वंदन. साईंचे वंदन करू बाबांचे वंदन. गणू म्हणे बाबा साई, धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण आई रुसो न दत्त गुरु साई मा मजवरी कधी रुसो. पुसो पुसो ना प्रिय सोयरे, प्रिय सगे न ज्ञान.
तर गाईज, अंबरनाथची पालखी आले, बघू शकता तुम्ही.
दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साईं का दीवाना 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 साईं का दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साईं का दीवाना दीवाना दीवाना। तुम्हें सच्चे दिल से जो भी पुकारे, उन्हें भी संभाले वो।
मेरे घर के आगे साईनाथ मेरा मंदिर बन जाए, जब खिड़की खोलूं तो मेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो मेरा दर्शन हो जाए. मेरे घर के ओ मेरे घर के ओ मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, तेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. हो तेरी जब घंटी सुनाई दे, जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे, साईनाथ तेरी सूरत दिखाई दे, मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे. जब भजन करे मिलकर जाए, जब भजन करे मिलकर रस कान में घुल जाए. जब खिड़की खोलूं तो मेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. ओ मेरे घर के ओ मेरे घर के साईनाथ तेरा मंदिर बन जाए, ओ मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. ए गाबरा झोप ना, काय रे गाबरा झोपा ना, काय तुम्ही नाही आयटम नाही काय, तुम्हाला तरी जागे राहिले तुम्ही. हे बघ
आहे आहे आम्हाला आहे.
आहे
आमच्या फोनला चार्जिंग नाही फक्त विषय तो तुला काय आहे बघ बघ हे बघ तुला आयफोन फोर्टीन प्रो आहे म्हणून तुला लवकर चार्जिंग होते, पण आमचे जरा साधेत म्हणून आम्हाला अर्धा एक तास लागतो.
माझा मोबाईल देऊ, माझा मोबाईल देऊ.
जरा समजून घे भावा, तू जो कोणी मी असं समजून घे जरा.
गाईज आम्ही ना झोपतो आता, खूप पाय दुखत आहेत.
गाईज गाईज तर मी.
Good night, bye bye.